नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज रविवारचा दिवस असून या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला, म्हणजे छोटासा म्हणण्यापेक्षा तो राज्यस्तरीय काव्य स्पर्धा, काव्य संमेलन सुद्धा आयोजित करण्यात आलं. रोहिणी प्रकाशन ही एक संस्था आहे. या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापनाच्या दिनानिमित्त आज 11 पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. या 11 पुस्तकांमध्ये 4 पुस्तक ही अध्यात्मातले आहेत, जे अनेक वर्ष प्रशासकीय क्षेत्रामध्ये नोकरी करून, अभ्यास करून लेखन करणं सुद्धा एक तारेवरची कसरत होते आणि ती कसरत आज या ठिकाणी आपल्या कोल्हापूर तालुक्यातील भिगवण गाव एक प्रसिद्ध गाव आहे. या गावातील चंद्रहास धुमाळ सर यांनी ती 4 पुस्तकं लिहिली आणि चारही पुस्तके अध्यात्माचे. सर, तुम्ही कुठे नोकरी करायचा?
पूर्वी मी इंडियन नेव्हीमध्ये सर्व्हिस करत होतो. तेथून 15 वर्षाच्या सर्व्हिस नंतर मी रिटायर झालो. नंतर मी मर्चंट नेव्हीमध्ये मरीन इंजिनियर म्हणून 13 वर्ष कार्य केलं. तेथून संपल्यानंतर मी गेले 5 वर्ष आता हे अध्यात्मामध्ये थोडं कार्यरत आहे. आणि त्यानिमित्ताने श्री स्वामी समर्थ कृपेने मी हे कार्य करू शकतो आणि करायला मला स्फूर्ती सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्यामुळेच मिळाली असं माझं ठाम मत आहे. आणि मी फक्त ते कार्य पुढं करता करविता हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत, त्याचा मला खूप अभिमान आहे.
पण आता तुम्ही जी नोकरी करत होता त्यावेळेला तुम्ही अध्यात्म म्हणजे तुम्ही शासकीय नोकरी म्हटलं की थोडंसं काय त्याच्यावरती दबाव येतो किंवा तुम्हाला वेळ मिळत नाही. परंतु आता तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या वरती आधारित तुम्ही पुस्तकं लिहिण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. नेमकं तुमचा अध्यात्मावर जास्त विश्वास होता की तुम्ही काय करायचं नेमकं?
सर्व्हिसमध्ये असताना जेवढा मला वेळ मिळेल त्यामध्ये मी रामायण, महाभारत, बायबल आणि अशा प्रकारच्या पुस्तक वाचण्याचा मला छंद होता. त्यामुळं माझी सुरुवातच किंवा बेसिक फाउंडेशन त्या प्रकारचं तयार झालं. त्यानंतर वेळ मिळत नव्हता. ज्यावेळेला वेळ मिळाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची अशी कृपा झाली तर मी ते ऑटोमॅटिक करू लागलो. मला असं सांगू शकत नाही की मी कसं करतो ते, ते त्यांच्या कृपेने होतं असं माझं ठाम मत आहे. आणि यामध्ये मला माझे गुरु ते मुस्लिम आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजातील अनेक गोष्टी मला त्यांनी शिकवल्या, हिंदुत्वाबद्दल शिकवलं, समाजाबद्दल शिकवलं आणि ते माझे नजीर बाबा मुलानी हे बारामतीच आहेत. त्यांच्या आशीर्वादानेही माझं या गोष्टीमध्ये जास्त ते करण्यात मला आनंद वाटू लागला. एवढंच नव्हे तर ही माझी पत्नी सौ वंदना, हिने सुद्धा या सर्व कार्यामध्ये मोलाचं सहकार्य मला मिळत राहतं. त्याम्हणून तर मी या कार्यामध्ये, लेखनामध्ये आनंद वाटू लागतो आता.
तुम्ही आतापर्यंत किती पुस्तकं प्रकाशन केले?
हो, आता हे आतापर्यंत मी 6 पुस्तकं प्रकाशित झाली. प्रथम पुस्तक परम अक्षर पुरुष हे आहे. ते 2 वर्षापूर्वी झालं. पुन्हा गेल्या वर्षी, त्यानंतर आता 4 पुस्तकं जे स्वामी महाराज करून घेतील ते करत राहायचं.
म्हणजे तुमचा एकंदरीत स्वामी समर्थांवरती फार मोठा दांडगा म्हणजे तुमचा अनुभव आहे किंवा श्रद्धा असं म्हणायला काही हरकत नाही.
श्रद्धा नव्हे, हा, ते सर्व सर्व आहेत असं माझं ठाम मत आहे. ते परमाक्षर पुरुष आपण वाचलं तर साक्षात ते परमेश्वरच आहेत असं त्यामध्ये मी नमूद नाही केलं. तर वेदांमधील अनेक श्लोक किंवा ते मंत्र ते त्याचं प्रूफ आहे आणि ते मी त्याची मांडणी करून दिलेली आहे. त्यामुळे आपण ते वाचलं तर निश्चितच आपल्याला समजेल की स्वामी समर्थ महाराज हे नुसते सद्गुरू नाहीत. आपण त्यांचा फक्त जय जयकार जरी ऐकला तर त्यातून आपल्याला स्पष्ट होतं ते एका ब्रह्मांडाचे नाहीत तर अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते मालक आहेत, ते स्वामी आहेत. या जय जयकारापेक्षा अजून काय विशेष आपल्याला प्रूफ हवा आहे?
वंदना, ते नोकरी करायचे, हे करत असताना अभ्यास करायचे का कुठल्या पुस्तकांचा, किंवा सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी लिखाणाकडे सुरुवात केली की लिखाण करणं म्हणजे इतकं सोपं नाहीये. आणि आपण शाळेत जर गेलो, आपल्याला सांगितलं निबंध लिहा, तरी आपल्याला लिहिताना फार अडचण निर्माण व्हायची. परंतु अध्यात्मातली पुस्तकं लिहिली तर जातातच, परंतु अध्यात्माचं पुस्तक लिहिणं, कारण ते फार अगदी जीवाला, अगदी जिव्हाळ्याचा तो प्रश्न असतो, असं सरांनी ते केलेलं आहे. तुमची साथ त्यांना कशी मिळाली?
माझी साथ म्हणजे मी काय असं खास करत नव्हते त्यांच्यासाठी. फक्त तुमचं चाललंय, त्यांनी लिहिलं तर मला वाचून दाखवायचे की हे कसं वाटतं, बरं वाटतं का, छान वाटतं का? हो, ते आपण ऐकायचं आणि सांगायचं की होय छान आहे, असंच राहू द्या. एवढीच साथ मी फक्त देत होते.
मग आता त्यांनी स्वामी समर्थांवरती पुस्तकं लिहिली आहेत, पण स्वामी समर्थांचे तुम्ही भक्त आहात का? घरी पूजा वगैरे करता का? जेणेकरून कोणती गोष्ट करताना ती आत्मसात करावी लागते आणि ते केल्यानंतरच त्याचं, म्हणजे जसं ते म्हटलं की सर्व काय अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हटलं जातं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो, आम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहोत. आम्ही आरती करतो, पूजा करतो.
दर गुरुवारी मी नाही म्हणलं तर माझ्या हाताने एक 50-50 लोकांना प्रसाद बनवून देते.
अन्नदान.
अन्नदान करते मी.
आता मला सांगा, विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन जर गोष्टी, आजचा युवा पिढी ही विज्ञानाकडे चाललेली आहे, परंतु अध्यात्माशिवाय विज्ञान पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तुम्ही स्वतः स्वामींचे भक्त आहात, तुम्हाला काय एखादा अनुभव आलाय सांगाल का?
तसा अनुभव मला भरपूर आलेले आहेत, पण आता कुठला सांगू?
कुठलाही एक सांगा.
अशा अशा अनेक अनुभूती. स्वामी समर्थांचं फक्त मंत्र म्हटला, तारक मंत्र म्हटला किंवा फक्त शांतपणे डोळे मिटून जरी आपण त्यांचं स्मरण केलं तरी सुद्धा अंगावरती शहारे येतात आणि तुम्हाला कल्पना सुचतात की आपल्यासाठी योग्य मार्ग कुठला. फक्त त्यांचं मनापासून स्मरण करणं अतिशय आवश्यक आहे. आता मी या स्वामी समर्थांचं का करू लागलो, तर ही माझ्या पत्नीमुळेच मी स्वामी समर्थाकडे ओढले गेलो. ते लहानपणापासून करते, मी तरी नंतर त्या हिच्यामुळं, हिच्यावर स्वामींच्या कृपेमुळं तर ते मला तो अनुभूती होऊ लागल्या आणि नंतर मी करू लागलो. स्वामींचे काय सांगावं, माझ्याकडं शब्द अपुरे पडतात. आणि हे लेखन सुद्धा मी बोलतो ते असं आहे की जे वेदामध्ये आहे, जे महाभारतामध्ये आहे, जे रामायणामध्ये आहे, त्याच्यापेक्षा वेगळं असा कुठलाच कोणताही लेखक लिहू शकत नाही. त्याच्या अगोदर आहेच. मग ते बुद्ध होऊन गेले किंवा अनेक नामांकित संत श्रेष्ठ होऊन गेले, ज्ञानेश्वर माऊली आहेत, तुकाराम महाराज आहेत, त्याच्यापेक्षा वेगळं आता कोणी काही लिहू शकत नाही. सगळं लिहून झालेलं आहे असं मला वाटतं. फक्त त्याचं सध्याच्या काळानुसार, उदाहरणानुसार तर ते आपण शब्दबद्ध मी करत राहतो. दुसरी गोष्ट अशी सांगायची की वेद लोकांना समजले नाहीत म्हणून महर्षी व्यास मुनींनी त्याचे चार भाग केले आणि चार ते ग्रंथ झाले आणि त्या काळच्या लोकांना समजल अशा प्रकारची रचना केली. त्यानंतर आपल्यामध्ये गीता आपण सर्वश्रेष्ठ मानतो, पाचवा वेद मानतो. त्या गीता सुद्धा महाराष्ट्रीय मराठी बोली असल्या लोकांना ते समजत नाही, म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा त्या गीतेचं रूपांतर संस्कृत हिंदी रूपांतर ते मराठीमध्ये केलं आणि त्यालाच मग आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. अशा प्रकारे जे काय उपलब्ध ग्रंथ संत श्रेष्ठांनी, महर्षी ऋषींनी जे उपलब्ध करून दिले ते सध्याच्या पिढीतील लोकांना विज्ञानाच्या ओघामध्ये याच्यामध्ये समजू शकत नाही. ते जर आपल्या सध्याच्या बोलीभाषेमध्ये समजेल अशा प्रकारामध्ये जर लोकांनी करून दिलं तर ते उपकारकारकच आहे असं माझं ठाम मत आहे. त्याच्यामध्ये सृष्टीमध्ये आपण काही जास्त बदल करू शकत नाही. परमार्थामध्ये आपण राहायचं असतं, ते वागायचं असतं, तसं चालायचं असतं, तसं बोलायचं असतं, एवढंच आहे. म्हणजे आपण कर्म करायचं असतं, परंतु जे अधोरेखित आहे ते आहेच. नियतीचा खेळ कोण बदलू शकत नाही. आणि परमात्मिक ताकद जे काय करून घ्यायची ते योग्य व्यक्तीकडून करून घेत असते. एवढंच माझं त्यावरची म्हणणं आहे.
ते म्हणाले की विज्ञान आणि अध्यात्मातला फरक आहे की पूर्वीचे जे ग्रंथ आहेत ते अवघड असायचे, त्याचे श्लोक असायचे, ते समजत नसायचे. परंतु आता जे काही लिखाण केलं जाते ते सरळ आणि सोप्या भाषेत केल्यामुळे आजच्या युवा पिढीला ते सुद्धा आवडत आहे. परंतु काळ बदलत चालला, काळानुसार काही सोशल मीडियामुळे सुद्धा ते तितकंसं वाचन करायला मिळत नाही, पण तरी सुद्धा वाचक आहेत आणि विज्ञानापेक्षा अध्यात्माला सुद्धा आजची युवा पिढी तिकडे लक्ष केंद्रित करते असं त्यांनी सांगितले. त्यांच्या अनुभवातून त्यांनी सांगितलं की आपण जर विश्वास ठेवला तर त्याला खरोखरच त्या विश्वासाला पात्र आपण ठरू शकतो. फक्त विश्वास हा तुमचा असायला पाहिजे, हे त्यांनी आजच्या त्यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि प्रेक्षकांनी सुद्धा म्हणजे ह्याची म्हणजे जे प्रेक्षक आहेत त्यांना मी एवढीच विनंती करेन की आपण विज्ञानाबरोबर अध्यात्म कसं असायला पाहिजे. आणि स्वामी समर्थांच्या बाबतीत म्हणाल तर असंख्य भाविक हे स्वामींचे भक्त आहेत की प्रत्येकाला कुठे नाही कुठे तर त्याचा अनुभव आलेला असतो. फक्त तो कसा मांडता आला पाहिजे हे मात्र प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.